शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख व माजी आमदार रुपेश म्हात्रे यांचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून एक चांगला नाव आहे. कोण कुठं पण गेला तरी तो सुद्धा रुपेश म्हात्रे साहेब सोबत राहणार असा तो आहे श्रीनिवास मेरुगु. श्रीनिवास मेरुगु कामतघर गणेशनगरमध्ये राहून तेलुगू लोकांसाठी चांगला जनसेवा कार्य करतात. गणेशनगर पद्मशाली तेलुगू संघाच्या पुढारी म्हणून कार्यरत आहे श्रीनिवास मेरुगु. श्रीनिवास मेरुगु यांच्या वाढदिवस निमित्त त्यांचे व्यवसाय कार्यालयात येऊन शिवसेना नेते रुपेश म्हात्रे वाढदिवसाचा शुभेच्छा दिले. शिवसेना नेते रुपेश म्हात्रे मीडियासमोर श्रीनिवास मेरुगुबद्दल खूप चांगलं बोलले. श्रीनिवास मेरुगु वाढदिवस रोजी त्याच्या शुभेच्छा देण्यासाठी अखिल पद्मशाली समाज भिवंडीचे खजिनदार सागर एल्ले, मनोज बुर्ला, राजू वट्टेपल्ली, श्रीनिवास नडीगोट्टू, नितीन राऊत आणि तमाम तेलुगू समाजाचे पुढारी, समाजसेवक उपस्थित होते.
आज श्रीनिवास मेरुगु यांचा वाढदिवस. या वाढदिवसाच्या प्रसंगी उपस्थित असलेले सर्वच सन्मान्य मान्यवर, खरं तर आपण पाहतोय की या विभागातील असतील, पद्मनगरमधील सर्वच पेदामानसी या ठिकाणी आलेले आहेत. एक चांगल्या कार्यकर्त्याचा वाढदिवस, ज्याचा स्वभाव अगदी मनमिलावू आहे, जो सर्वांना सोबत घेऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी श्रीनिवास मेरुगु यांचा मी उल्लेख करू शकतो. कारण या विभागामध्ये जेव्हा जेव्हा मी येतो, त्याच्यात ह्या दुकानामध्ये येतो, त्यावेळी समाजाचे सर्व लोक सोबत घेऊन काही ना काही समाजासाठी उपक्रम राबवण्याचा त्यांच्यामध्ये अ, नेहमीच एक अ, उत्साह असतो. आणि अशा ह्या कार्यकर्त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना मला देखील मनापासून आनंद होतो. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. या वाढदिवसाच्या प्रसंगी मी ईश्वराला एवढीच प्रार्थना करेन की माझ्या या सहकार्याला चांगलं उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य आणि सुख समृद्धी लाभो, अशा प्रकारची प्रार्थना करतो. श्रीनिवास मेरुगु यांना पुनश्च वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने एक राजकीय वाटचाल ज- जरी त्यांनी अ, करण्याचे ठरवलं तरी निश्चितपणे ते चांगल्या प्रकारची वाटचाल करू शकतील, म्हणून त्यांना भावी वाटचालीसाठी देखील शुभेच्छा देतो. धन्यवाद.